मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मला कॉल करायचा असेल, मी रवींद्र जावके, मला जर कॉल करायचा असेल तर दुपारी तीन ते पाच किंवा रात्री नऊ ते अकरा या वेळेतच करायचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण माझा बाकी जॉब असतो. कोटमे सरांना फोन करायचा असेल तर त्यांना संध्याकाळी सहा ते रात्री नऊ या वेळेत कॉल करा आणि बालराजे आहेत त्यांना तुम्ही दुपारी बारा ते तीन या वेळेत कॉल करावा मित्रांनो. धन्यवाद. तुम्ही केली मेहनत, तुम्ही घेतली ना,
फवारणीनंतर मॅडम
हो ना?
मॅडम सांगायचं आहे नाही ऐकत,
या इकडे
कारण मला ते सगळं होत नाही ना, द्राक्ष बागेचं
सर, तुम्ही परिचय द्या प्लॉटचा, तुमचा परिचय द्या. प्लॉट किती एकर लावला आहे, कधीची लागवड आहे, वाण कोणत्या सांगितलं चालेल, नाही सांगितलं तरी चालेल.
मी सुप्रिया विनय परळकर, नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. आमच्या इथं दोन एकर शेवग्याच्या लागवड केलेली आहे, ओडिसी प्लस. जावके सरांनीच मला बी दिलं होतं. त्यांचे व्हिडिओ बघूनच मला प्रोत्साहन आलं आणि मग म्हणून मग आम्ही शेवगा लावायचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे तर दोन ऑगस्टची माझी हे चार महिने होत आहेत आता आणखी प्लॉटला, पण शेवग्या शेंगा खूप छान लागलेल्या आहेत आणि सरांचे प्रत्येक व्हिडिओ बघून त्याचा फॉलोअप घेऊन मी हे सगळे कामं करत असते त्याच्या ह्याच्याप्रमाणे.
आज सर इथं आले होते, त्यांचं मार्गदर्शन मिळालं.
हां, सर इथे आले त्याच्याबद्दल धन्यवाद, कारण आज अगदी बिझी शेड्यूलमधून ऐनवेळेस इलेव्हन्थ आवरला मी सांगितलं आणि सरांनी माझ्यासाठी वेळ दिला, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. पण सर आले म्हणजे आपण कुठल्या पोझिशनला आहेत आणि ते कोणत्या प्रकारे चाललेलं आहे आपलं काम, याचं समाधान वाटतं आणि पुन्हा प्रोत्साहन मिळतं. म्हणून मी सरांना खूप रिक्वेस्ट केली आणि सरांनी आज अगदी माझ्यासाठी वेळ काढला, त्याबद्दल खूप खूप सर्वांचे धन्यवाद. बोल.
सर, तुमचा परिचय द्या.
मी विनय परळकर, राहणार नळदुर्ग. माझ्या जमिनीत मी दोन एकर शेवग्याचं लागवड केलेली आहे. त्यामध्ये आंतरपिकं घेतलेलं आहे, पण शेवग्याची लागवड चा ऑगस्टमध्ये दोन ऑगस्टला लावलेली आहे. लागवड सध्या तरी समाधानकारक आहे. काही ठिकाणी गॅप आहेत, गॅप भरून घेतो, पण बाकी शेंगा वगैरे चांगल्या लागल्या आहेत. त्यामुळं सरांचं व्हिडिओ बघून आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळं चांगलं उत् उत्पन्न येईल अशी आशा आहे. त्या मार्गदर्शनाबद्दल सरांचे आभार. आज सर इथं आमच्या जागेवर आले, त्यांनी प्लॉट बघून हे की मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार.
नमस्कार मित्रांनो, नळदुर्ग या ठिकाणी आहे. परळकर मॅडम आणि परळकर सर या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. यांचे बंधू औरंगाबादला आले होते माझ्याकडून बियाणे घ्यायला आणि त्यानंतर त्यांनी आजच फोन केला माझा स्टेटस पाहून. मध्यंतरी त्यांनी काहीच फोन केला नाही. ते मला तुमचा व्हिडिओ पाहून आम्ही सर्व मॅनेज केले. आणि जेव्हा आपण एखाद्याला बियाणे देतो आणि त्याची इथं जाऊन जर शेंगा पाहायला भेटतात तर हा आनंद वेगळा असतो. याच्या अगोदर सुरडकर सरांची इथल्या शेंगा दाखवल्या होत्या. मी आता एका प्लॉटलाही जाऊन आलो मध्यंतरी. शेंगा पाहिलं की आनंद वेगळा भेटतो. शेंगा चांगल्या लागलेल्या आहेत. या ठिकाणी फक्त काही झाडं लहान, काही झाडं मोठी अशी राहिलेली आहेत. थोडं वॉटर लॉगिंग त्या ठिकाणी होतं, सरांनी सांगितलं जसं की पाणी त्या ठिकाणी खूप साचलं होतं म्हणून तिथली झाडं काही कमी राहिलेली आहेत. पण अशा ठिकाणी आता त्या झाडाकडे लक्ष न देता आता आपण लक्ष देऊयात जे आपले झाडं मोठी आहेत यांच्याकडून आता उत्पन्न घेऊयात मेपर्यंत. आणि माझ्यामते जूनच्या स्टार्टिंगला आपण याला पंजे छाटणी करूयात. मोठी झाडं, लहान झाडं दोघांनाही पंजे छाटणी करूयात, जेणेकरून पुढचा जो बहार येईल तो बहारला जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के झाडं आपल्याला सोबत उत्पन्न देतील आणि ते एक समान असतील. त्यामुळे आता ज्यांचा प्लॉट मागं पुढं झाला असेल तर त्यांनी आता जे झाडं मागं राहिलेत त्यांच्याकडे लक्ष न देता जे झाडं पुढे गेले, जे मोठे झालेत त्यांच्या उत्पन्नाकडे लक्ष द्यावं. हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, अजून एका जणांनी प्रश्न विचारला होता की शेंग काढायला कधी येते. तसं सरांनी आता विचारलं की शेंग कधी काढावी. तर एक दोन शेंगा आपण पाहूयात आणि सांगतो मी तुम्हाला की शेंग कधी काढायला येते. आता ही शेंग आहे, ही माझ्या अंगठ्याच्या आकाराची झालेली आहे. अंगठ्याचा एक परीघ बघायचा आपण आणि त्या हिशोबाने ही शेंग आता काढायला आलेली आहे. शेंग काढताना कधीही एवढा देठ ठेवा, हा जो एवढा देठ असतो ना हा एवढा देठ ठेवा आणि याला असं तुटलं देठ राहिलेलं नाही, खालून तुटलेलं आहे, पण एक इंचाचा देठ इथं एक दोन इंचाचा देठ ठेवा जेणेकरून शेंग जास्त काळ टिकेल. एक्सपोर्टसाठी जेव्हा शेंग घेतली जाते तेव्हा एक एक दोन इंचाचा देठ या ठिकाणी ठेवला जातो. अशा पद्धतीचा जो घेर झालेला आहे, पूर्ण रेषा सरळ झालेल्या आहेत आणि अंगठ्याच्या आकाराचा त्याचा परीघ झालेला आहे. अशा शेंगा आपण काढण्यासाठी वापरतो. ठीक आहे. अजून इकडे एक शेंग आहे, ही अशी शेंग, ही शेंगसुद्धा आपण काढायला घेऊ शकतो.
सरळ झाले
सर अजून काही प्रश्न आहे तुमचे?
नाही सर, धन्यवाद.
फवारणी आणि हे
मॅडमचा प्रश्न.
सर, आता आम्ही हे फुलं गळ होती ना, त्याच्याबद्दल फवारणी काय करावी आणि खताचं प- हे नियोजन काय करावं हे थोडंसं सरांनी सांगा.
फुलगळ ही होणारच आहे. आपण कितीही म्हणले फुलगळ व्हायला नको आहे, पण फुलगळ होणारच आहे. कारण जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की एका झाडाला दहा हजार, वीस हजार, तीस हजार, पन्नास हजार झाडाच्या वयानुसार फुलं लागतात, पण तेवढ्या शेंगा लागत नाहीत. त्यामुळे फुलगळ ही होणार आहे. झाड जेवढे फुलं ठेवायचे, जेवढं सेटिंग करायचं, झाड बरोबर कॅल्क्युलेट करतं आणि तेवढं सेटिंग करतं आणि त्याला सेटिंग करण्यासाठी आपण प्रोत्साहन देऊ शकतो. पण फुलगळ ही होणारच आहे. नैसर्गिकरित्या फुलगळ होते, सूक्ष्मद्रव्याच्या कमतरतेमुळे फुलगळ होते, वातावरणाच्या बदलामुळे फुलगळ होते, या बऱ्याच कारणामुळे फुलगळ ही होत राहते शेवग्यामध्ये आणि ते काही वावगं नाही आहे. पण जर जास्त प्रमाणात फुलगळ होत असेल आणि सेटिंग होत नसेल तर मग ते थोडं आपण ते नियम पाळायला पाहिजेत की जसं पाण्याचं ताण देण्याचा आपण सजेस्ट करतो, पाण्याचं ताण द्यायला हवं आहे. आणि खत पाण्याचा विषय आला तर खत पाणी आपल्याला आता या प्लॉटला झिरो बावन्न चौतीस द्या, ते दोन्ही बॅलन्स करेल. दोन्ही बॅलन्समध्ये ते शेंगाचं पोषणसुद्धा करेल आणि नवीन कळ्यासुद्धा काढायला झाडामध्ये हीट तयार करेल. त्यामुळे झिरो बावन्न चौतीस हे आपल्याला आठ दिवसाच्या अंतराने पाच किलो या प्लॉटला मी सजेस्ट करेल.
तुमची लागवड कधी? ऑगस्टची आहे ना?
दोन ऑगस्ट.
दोन ऑगस्ट यांची लागवड आहे. August, September, October, November, December, पाचवा महिना झालेला आहे. पाचवा महिना चालू झाला आहे, संपेल आता पुढच्या जानेवारीमध्ये यांना पाच सहा महिने होतील कदाचित. तर पाचव्या महिन्यामध्ये अशा शेंगा आहेत झाडाला. मागच्या शेंगा दाखवा जरा. हे बघा, शेंगा अशा पद्धतीने लागलेल्या आहेत. याला पाणी कमी पडले. हे बघा, अशा शेंगा लागलेल्या आहेत. आता ही एका झुपक्यामध्ये तीन शेंगा लागलेल्या आहेत. अशा पाच सहा शेंगा सुद्धा लागतात, पण या झुपक्यामध्ये पंचवीस ते तीस फुलं असणार आहेत. इकडे ह्या अशा पद्धतीनं शेंगाचा पीळ आता हळूहळू सुटायला चालू झाला आहे. हा जो पीळ आहे ना, हा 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 पीळ हळूहळू सुटतो, सरळ होती शेंग. आणि जेव्हा पूर्ण पीळ सुटतील, अंगठ्याचा परीघ येईल, तेव्हा ती शेंग आपल्याला काढायची. असं झुपक्या झुपक्यामध्ये शेंगा लागलेल्या आहेत, दिसत आहेत आपल्याला. ही सेटिंग झालेली आहे झुपक्या झुपक्या. या झुपक्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ शेंगा लागलेल्या आहेत या ठिकाणी. झाडाचं खोड पाच, झाडाचं खोड मजबूत आहे, त्यामुळे याला तेवढ्या शेंगा भेटणार आहेत. हे दाखवा सगळं सेटिंग दाखवा असं. हे म्हणजे असं शेंगा, हा पाचवीस साडेपाच महिन्याचा प्लॉट आहे,
साडेचार महिने.
चार
साडेचार महिन्याचा,
साडेचार.
साडेचार महिन्याचा ना, साडेचार महिन्याचा प्लॉट आहे. साडेचार महिन्याच्या प्लॉटला अशा शेंगा लागलेल्या आहेत.
नाही नाही चालू.
आता शेंग अशी शेंग काढायची मित्रांनो. ही जी अंगठ्याचा आकार झालेला आहे, परीघ झालेला आहे, आणि एक इंचाचं देठ ठेवा. एक्सपोर्टवाले कंपल्सरी एक इंचाचं देठ मागतात आणि एक्सपोर्टवाले नाही मागलं तरी आपण ठेवा, कारण याच्यामधलं जे अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य शेंग वापरते आणि जास्त काळ टिकाऊपणा राहतो. याची पूर्ण रेषा सरळ झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीची शेंग दोन फुटाची शेंग, ही ओडिसी प्लसची शेंग आहे. सरळ शेंग असते, हिरवीगार शेंग असते, गोलाकार शेंग असते. ही एक्सपोर्ट क्वालिटीसाठी शेंग अशी आपण वापरू शकतो. अशा शेंगाचं प्रमाण ओडिसी प्लसमध्ये जास्त सापडतं आपल्याला. तर ही शेंग काढायचा विषय येतो ना, जेव्हा अशी शेंग काढायची जी अंगठ्याच्या परिघाची झालेली आहे, गोलाकार झाली अंगठी एवढी, आणि त्याची रेषा सगळ्या सरळ झालेल्या आहेत. एक इंचाचं देठ ठेवणं कंपल्सरी ठेवा एक. चल. या झाडाला फांद्या पाहिजे तसे नाही आहेत विकसित झालेल्या, पण खोड याचं मजबूत आहे. पण या शेंगा बघा कशा लागलेल्या आहेत. ह्या शेंगा या ठिकाणी लागलेल्या दिसत आहेत आपल्याला. सेटिंग झालेली आहे काही, आता दहा पंधरा दिवसात शेंगा याला काढायला येतील. तर हे जे झाड आहे छोटंसं, चार महिन्याचं झाड आहे फक्त, ही शेंग काढायला ये, एक दोन दिवसात काढू शकता तुम्ही या शेंगेला. तर हे चार साडेचार महिन्याचा प्लॉट आहे. म्हणजे याचं काय होतं, वातावरण आणि हे जमीन या शेवग्याला मानवली आहे. याचा अर्थ आज जरी यांची काही झाडं मागं पुढं असतील ना, तर पुढचा जो बहार असेल, पंचायत नंतरचा जो बहार असेल मॅडमचा इथला, तर हा बहार खूप चांगला येणार आहे आणि तेव्हा नियोजन व्यवस्थित करता येणार आहे. कारण हा हा पहिली वेळ होती, होऊ शकतं काही गोष्टीला उशीर झाला असेल, काही गोष्टी मिस झाल्या असतील, तर त्या गोष्टी आपण पुढच्या बहारामध्ये नक्कीच वेळेवर करू शकतो आणि पाहिजे त्या पद्धतीनं सिस्टमॅटिक पद्धतीने त्या करू शकतो. तरी आपण हे चार साडेचार महिन्याचा प्लॉटच्या हिशोबाने मी खूप आनंदी आहे प्लॉटवर, कारण इथं मॅनेजमेंट व्यवस्थित झालेलं आहे. मॅडम, तुम्ही फक्त शेतीच करता का दुसरं काय करता अजून?
नाही, मी नोकरी करत होते, आता रिटायर झाली.
अच्छा, नोकरी करत होत्या आणि आता रिटायर झालेले आहेत, तरी त्यांना शेतीची आवड आहे.
हां.
ते येऊन इथं फवारणी करतात. सरांनी सांगितलं ते फवारणी करतात, शेणा छाटणी करतात. वेळेवर शेणा छाटणी झाल्यामुळे फांद्याचा विस्तार झालेला आहे आणि खोड मजबूत झालेला आहे. तर असे काही झाडं आहेत त्यांचे जवळपास पन्नास टक्के झाडांना अशा शेंगा लागलेल्या आहेत, है ना. पन्नास टक्के झाडांना शेंगा आहेत, पन्नास टक्के झाडं अजून पाहिजे त्या वाढ नाही घेतलेली, पण त्यांना सुद्धा फुलं लागणं चालू झालं.